श्रावण मास चालू झालेला आहे आणि ना महिनाभर म्हटलं तरी ना काही काही जणांना उपवास असतात. तर ह्याच उपवासाची खमंग काकडी किंवा खमंग कोशिंबीर कशी करायची ना हेच पाहणार आहे. म्हणजे उपवासासाठी ना आपल्याला वाटीभर जरी ही काकडी खाल्ली ना खमंग काकडी कोशिंबीर तरी पोटभरीचं होतं. तर चला लगेच पाहूया ही काकडीची कोशिंबीर कशी करायची. तर इथे ना त्यासाठी मी तीन काकडी घेतलेली आहेत, कवळ्याच काकड्या आपल्या ह्या आहेत. तर इथं आपण त्याचं आधी साल काढून घ्यायचं आहे. साल कधी कधी काय होतं क कडवट असतं ना, त्याच्यामुळं ना वरचं साल आपण इथं काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ना सगळं आधी आपण ना साल ना काढून घेऊया. तर सगळ्या काकड्यांचा इथं माझं बघा साल काढून झालेला आहे अगदी पाच मिनिटामध्ये. तर तिन्ही काकड्यांचा तर साल आपण काढून घेतलेला आहे आणि त्याचं पुढचं आणि मागचं जे देठ आहेत ना ते आपण काढून घेऊया सुरीने. आणि आपल्याला ही काकडी किसून घ्यायची आहे. तर नाही तर किसणीने ना मी बारीकवाल्या किसणीने काकडी किसून घेत आहे. तुम्हाला जर इथं काकडी किसायची नसेल तर तुम्ही चिरूनसुद्धा घेऊ शकता एकदम बारीक अशी. तर सगळी काकडी ना ह्या पद्धतीने मी आधी किसून घेणार आहे. मस्त अशी ना ही को काकडीची कोशिंबीर तयार होते आणि पोटभरीची होते. वाटीभर जरी खाल्ली ना तरी ना पोटभर होतं, दुसरं काही खायची आवश्यकता पडत नाही. तर सगळी काकडी बघा असं तरी ना किसून घेतलेली, बारीक किसणीने किसल्यामुळं मस्त अशी पातळ काकडी पडलेली आहे. तर एक बाऊल घेतलेला आहे, तर बाऊलमध्ये ना मी आता दही घेणार आहे. आपल्या घरचंच दही आहे, पाहू शकता. तर घरी दही कसं लावायचं ना हे सुद्धा आपल्या चॅनलवर मी ना रेसिपी टाकलेली आहे, तर ती तीही जाऊन तुम्ही नक्कीच बघू शकता. तर तीन ते चार चमचे ना मी इथं दही घेतलेलं आहे. काकडीच्या कोशिंबीरमध्ये ना थोडासा दह्याचा वापर जास्त केला ना तरी चालतं. आता तुमचं दही दही ना इथं आंबट असेल ना थोडीशी साखर तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करा. आता दही आपण चांगलं फेटून घेऊया. तर बघा दही ना मी पाच मिनटं चांगला फेटून घेतलेला आहे. आता जी आपण काकडी किसून ठेवली होती ती काकडी सगळी ना आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. पाण्यासकटच मी काकडी किसलेली आहे ना ती सगळी घातलेली आहे. तर त्यातच ना तीन ते चार चमचे ना असं जाडसर दाण्याचा कूट घ्यायचा आहे. शेंगदाणे भाजून आपण मिक्सरला ना पल्स मोडवर असा जाडसर कूट करून घेतलेला आहे, तर तोही घालून घ्यायचा आहे. आणि चवीप्रमाणे आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ घालायचं. तर एक लक्षात ठेवायचं आहे, काकडीची कोशिंबीर जर लगेच खाणार असाल ना तरच तुम्ही ह्याच्यामध्ये मीठ घाला, नाहीतर जेव्हा तुम्ही काकडीची कोशिंबीर खाणार आहे त्या त्यावेळेस ना मीठ घालून घ्यायचं आहे, नाहीतर काकडीला नाही तर पाणी जास्त सुटतं, त्यामुळे ही टीप फक्त लक्षात ठेवा. आता सगळे जिन्नस ना चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा तऱ्हेनेही तुम्ही ही कोशिंबीर खाऊ शकता. तुमचं दही जर इथं आंबट असेल तर तो एक चमचा ह्याच्यामध्ये तुम्ही साखर ॲड करा. तर माझं दही इथं आंबट नाही त्यामुळे मी साखर इथं वापरलेली नाही. तर अशीच तुम्ही ही काकडीची कोशिंबीर खाऊ शकता किंवा मस्त असा आपण ह्याला तुपाचा तुपाचा तडका द्यायचा आहे. त्यासाठी ना तडका पॅन ना गरम करायला ठेवलेला आहे, त्यात ना दोन चमचे ना साजूक तूप घालून घेतलेलं आहे. तेलाचा इथं वापर करायचा नाही, आपण तुपाचाच वापर करायचा आहे. आणि ना छोटा अर्धा चमचा मी इथं जिरे घातलेले आहे. जिरे चांगले फुलले ना की दोन हिरवी मिरची एकदम बारीक अशी कट करून घेतलेली ती सुद्धा आपण याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि चांगले ना मिरची फुलून द्यायची आहे. तर मस्त असा तडका इथं तयार झालेला आहे. तुम्ही जर हिंग खा खात असाल उपासाला तर थोडंसं हिंग इथं घालू शकता आणि त्याचबरोबर कोथिंबीर इथं तुम्ही वापरू शकता जर तुम्ही उपासाला खात असाल तर. तर मस्त आता मी तडका ह्याच्यावर घालून घेतलेला आहे.
आणि ना मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्या पद्धतीने, म्हणजे तडका आपला सगळीकडे एकसारखा बसन. तर अशा तऱ्हेने अगदी पाच मिनिटांमध्ये ना आपली उपासाची ना ही खमंग कोशिंबीर तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते, अगदी ना पोटभर असं ना आपलं हे खाऊन होतं, वाटीभर जरी खाल्लं ना आणि परत नंतर आपल्याला भूक लागत नाही. इतकी छान अशी ना ही कोशिंबीर आपली उपासाची तयार होते. ते एकदम सोपी रेसिपी आहे. तर आता श्रद्धा श्रावण चालू आहे तर ना उपास असेल ना तर तुम्ही अगदी पाच मिनिटांमध्ये ही कोशिंबीर करून पहा. भेटूया पुन्हा, बाय बाय.